देशातली जनशक्ती ही इंडिया आघाडी बरोबर आहे शिंदेचा हा गद्दार गट आहे त्यांच्यासारखा नीच व्यक्ती मी आतापर्यंत पाहिला नाही भाजपच्या इलेक्शन कमिशन भाजपवर कारवाई करावी भाजपवर टीका करताना शिंदे आणि शिंदेच्या जखमेवर आदित्य ठाकरे यांनी मीठ चोळलंय चंद्रकांत खैरे यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आज शहरात आले होते मला वाटतं त्यांच्यासारखं निर्लज्ज आणि नीच व्यक्ती मी अजून पाहिली नाहीये तुम्हाला सगळं काही दिलं तुमची राजकीय ओळख असेल तिकीट असेल मंत्रिपद असेल त्यांच्या सगळ्यात कठीण काळात पाठी खंजीर खूप असलं पहिलं इलेक्शन कमिशननी भाजपवर कारवाई करावी नक्कीच आपल्याला माहिती आहे की आपली देशातली शक्ती जनशक्ती सगळी जी आहे ती इंडिया आघाडी बरोबर आहे आणि ही शक्ती तुम्हाला चार जून ला देखील दिसेल शिवसेना शिवसेना त्यांची शिवसेना नाही आहे त्यांचा गद्दार गट आहे आणि त्यांना किती जागा आहेत भाजप किती त्यांना लढू देईल अर्धे उमेदवार तर त्यांना बदलायला लागतात एक मुलाखत दिली त्याच्यामध्ये असं म्हटलं मला वाटतं त्यांच्यासारखं निर्लज्ज आणि नीच व्यक्तीने अजून पाहिली नाहीये ज्यांनी त्यांना घडवलं त्यांच्या पाठीत खंजीर खुपसून महाराष्ट्राशी धोका करून सगळे उद्योग तर गुजरातला पळवले शेतकरी आत्महत्या वाढत चालल्यात आणि ज्या माणसांनी ज्या व्यक्तीनी तुम्हाला सगळं काही दिलं तुमची राजकीय ओळख असेल तिकीट असेल मंत्रिपद असेल त्यांच्या सगळ्यात कठीण काळात पाठीत खंजीर खूप असणं आणि जाऊन मग अशी वक्तव्य करणं ह्याच्यासारखे नीच आणि नी, निर्लज्ज व्यक्ती मी पाहिली नाही प्रचार गीतातून हिंदू आणि आ... बिलकुल काढणार नाही पहिलं इलेक्शन कमिशननी भाजपवर कारवाई करावी इलेक्शन कमिशनमध्ये हिंमत असेल तर आपण पाहतो ईसी हे एन्टायरली कॉम्प्रोमाइज ला, हे पुन्हा एकदा दिसायला लागलेलं आहे आणि जय भवानी जय शिवाजी हे काढणं हे म्हणजे महाराष्ट्र द्वेष त्यांच्या मनात आहे भाजपच्या इलेक्शन कमिशनच्या मनात बावनकुळे म्हणत आहेत की आदित्य ठाकरे मुख्यमंत्री पदाच्या लायकीचे आहेत मला वाटतं त्यांनी ते मकावचे मुख्यमंत्री बनू शकतात का हा प्रश्न त्यांनी विचारावा म्हणजे आजच्या आजच्या मिरवणुकीत प्रचार गीत वाजवणार तुम्ही आजच्या मिरवणुकीत नक्की वाजवणार अभिमानाने वाजवणार जय भवानी जय शिवाजी आमचं ब्रिद वाक्य देवेंद्र फडणवीस आशिष शेलार यांचं बघा मी एकच सांगितलंय की जे घाबरून जेलमध्ये टाकतील म्हणून घाबरून